मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी बार्शीतील एका मराठा बांधवाने बार्शी ते दिल्ली सायकल यात्रेला सुरुवात केली आहे बंडू लोकरे असे या तरुणाचे नाव आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ बंडू लोकरे यांनी बार्शी ते दिल्लीपर्यंत संघर्ष यात्रा सुरू केली आहे बार्शीतील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून बंडू लोकरे यांनी सायकल यात्रेची सुरुवात केली या सायकलवर दोन्ही बाजूने मराठा आरक्षणाचे बोर्ड लावण्यात आले आहेत गरजवंत मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी केली आहे ते दिल्लीत राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांची भेट घेऊन मराठा आरक्षणासंदर्भात निवेदन देणार आहेत मराठा बांधवांकडून बंडू लोकरे यांचे जोरदार स्वागत करून बार्शी ते दिल्ली पर्यंत त्यांच्या प्रवाशाला शुभेच्छा दिल्या आहेत बार्शी ते दिल्ली हा साधारण सोळाशे किलोमीटरचा प्रवास सायकलवरून लोकरे करणार आहेत त्यासाठी त्यांना वीस ते पंचवीस दिवसांचा कालावधी लागणार आहे आज महाराष्ट्रामध्ये मराठी आरक्षण मराठ्यांना आरक्षण मिळण्याबाबत जे माननीय मनोजीतिरायके पाटील साहेबांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज मी फारशीतून दिल्ली सायकल प्रवास करण्याचा निर्णय घेऊन फालसीतून निघत आहे व त्याच्यासाठी लागणारा जो काय मला मदत आहे ते सर्व माझ्या मराठा बांधवांच्या तुडू आहे तर ओबीसी कास्टमधले असो हिंदू असो मुस्लिम असो अगदी कुठल्याही हो। प्रकारचे मुलं असू त्या सगळ्या मला मदत केली आहे फक्त आरक्षण भेटावं ह्यासाठी मी चाललेलो नाही तर आज जे काय राजकीय लोक का मराठा आरक्षणच्या विरोधात मधल्या काय माझ्या बांधवांना बडकावू भाषण देऊन जे समाजातला जे खोबा आहे तो नष्ट करायचा प्रयत्न करून ते स्वतःचा फायदा बघत आहेत व तसं न होता आज मी पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देता इच्छित आहे की की फक्त ह्या आंदोलनासाठी फक्त मराठा बांधवांचं समर्थन नाही तर त्याच्यासाठी सीमधल्या मुस्लिम जय भीमवाले परत मातन समाजाचे सगळे दलित बांधव आज माझ्याबरोबर आहेत माझ्यासोबत आहेत व माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सायकलीच्या तयारीपासून ते जायच्या तयारीपर्यंत त्यांनी स्वतःहून मला मदत केलेली आहे तरी मी सर्व महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना सांगतोय की कुठल्याही प्रकारचे कोणाचं भाषण ऐकून वगैरे एकमेकाच्या जातीवर आक्षेप करू नका बोट दाखवू नका माझा दा फक्त सर्वात मोठा हा हेतू आहे हा तुमचा हा जो प्रवास आहे हा किती दिवसांचा प्रवास हा सर्वसाधारण तीस ते पंचवीस दिवसाचा असेल तिथं दिल्लीमध्ये गेल्यानंतर नेमकी कोणाची भेट घेणार दिल्लीमध्ये दिल्ली आम्ही माननीय भारताचे राष्ट्रपती व माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान यांची भेट घेणार आहे व त्यांना मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहे आणि मला पण आशा आहे की मोदी सरकार असं नाही हे आमचं आरक्षण मिळण्याचं काम होऊ शकत